बातमी. नाशिकमध्ये आज आदिवासी बांधव आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. यावेळी सरकारच्या विरोधात घोषणाबाजी करत आदिवासींनी मुंबई आग्रा महामार्ग रोखून धरला, तिथे रास्ता रोको आंदोलन केलं. रखडलेली पेसा भरती आणि धनगरांच्या आदिवासींमध्ये होणाऱ्या समावेशाला विरोध दर्शवण्यासाठी आदिवासी प्रचंड आक्रमक झाले. त्यानंतर पोलिसांनी या आंदोलकांना ताब्यात घेतलं.
सांगाल तुम्ही काय नेमकी मागणी घेऊन आंदोलन करता?
आज आपण बघतो काही दिवसांपूर्वी राज्याचे मुख्यमंत्री eknathshinde यांनी राज्याचे मुख्य सचिव विकास खारगे यांच्या अध्यक्षतेखाली धनगड आणि धनगरचा GR काढण्यासाठी जी समिती स्थापन केली ती तात्काळ बरखास्त करावी आणि पेसाचे जे आमचे मुलं आहेत त्यांची तात्काळ नियुक्ती करावी. त्यामुळे आजचं हे आंदोलन आहे. धनगर समाजाच्या शिष्टमंडळाला मुख्यमंत्र्याला वेळ आहे, पण आदिवासीच्या समाजाला वेळ नाही. त्यामुळे त्या घटनेचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि आज या रास्ता रोकोच्या आंदोलनाच्या माध्यमातून एक इशारा आहे शासनाला, कारण ओराव ही जमात आहे आदिवासी, तिची उपजमात धांगड आहे. धांगड मराठीत म्हणतात, धनगड हे इंग्लिशमध्ये म्हणतात. इंग्लिश स्पेलिंगचा मिस्टेक विपर्यास करून त्यांनी त्या पडवळकर फिडवळकर नावाच्या नालायक कुत्र्यांनी मिस्टेक केली त्या फिलिंगची आणि विपर्यास केला. म्हणतो आम्ही धनगड हे धनगरच आहे, कोणाच्या बापाची लायकी नाही, कोणाच्या बापाची ताकद नाही आमच्या आदिवासीचं आरक्षण देण्याची. जर आजच्या रास्ता रोकोची दखल घेतली नाही, येणाऱ्या काळामध्ये जर GR काढला, आदिवासी भागातून जाणारे लोहमार्ग आहे, रूळ आहेत ते रेल्वेचे उकळून टाकू आणि मराठवाडा मुंबईला जाणारं पाणी आहे ते रात्रीतून आम्ही नळकांड्यापासून बंद करू आणि समृद्धी महामार्ग गेलेला आहे तोही आम्ही रात्री उकळून टाकल्याशिवाय राहणार नाही. हा या मिंदे फौज अजितदादाला इशारा आहे. आणि आतापासून आदिवासी भागात मिंदे फौजून अजितदादाचा कोणताही कार्यकर्ता मंत्री संत्री फिरला तर त्याला गावबंदी करण्यात येते आजपासून.
धनगरांचा जो समावेश करण्याचा जो प्रयत्न आहे त्यालाच या ठिकाणी विरोध केला जातोय आणि दुसऱ्या बाजूला गेल्या अनेक दिवसांपासून जी पेसा भरती रखडलेली आहे, ज्याबाबत मुख्यमंत्री eknathshinde यांनी आश्वासन दिले होतं, त्याची जी पूर्तता आहे ती केली जात नसल्याने या ठिकाणी आदिवासी आंदोलक जे आहे ते आक्रमक होताना या ठिकाणी दिसून येत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट जयेश साबळेसह मी किरण ताजने, pudhari news, Ghoti, Nashik.
एकीकडे आदिवासी समाज अशा पद्धतीनं नाशिकमध्ये रस्त्यावर उतरल्याचं आपण बघितलं, तर आदिवासी समाजातल्याच आमदारांनी मुंबईमध्ये आंदोलन केलंय. धनगर समाजाला आदिवासी आरक्षणामधून आरक्षण न देण्याच्या मागणीसाठी मंत्रालयाबाहेर आदिवासी आमदारांचं आंदोलन सुरू आहे. आदिवासी आंदोलनामधील नेत्यांचं शिष्टमंडळ मंत्रालयामध्ये पोहोचलंय. मुख्यमंत्री सुद्धा बैठकीत सहभागी झालेत अशी माहिती कळतीये.